नमस्कार, आज मी तुमच्यासाठी खास स्पेशल असं वेगळं, आता गणपती बाप्पा तर लवकरच जवळ येतात मैत्रिणी, त्यासाठी तुम्ही नैवेद्य थाळी बघताय, कुठेही जायची गरज नाही आपल्याला. आता आशा स्टील खामकर लालबाग हे घेऊन येत आहेत खूपच सुंदर अशी छोटी नैवेद्य थाळी. बघू शकता, याच्यामध्ये एक ग्लास येणार आहे, चमचा येणार आहे आणि दोन वाट्या येणार आहे. ही थाळी फक्त आणि फक्त तुम्हाला भेटणार आहे 100 रुपयाला. त्याचप्रमाणे ही 150 रुपयाला थाळी आहे. ह्याच्यात पण सेम आहे, ग्लास, दोन वाट्या, एक चमचा आणि हे थोडं वजनाला त्याच्याहून आहे. आणि ही थाळी बघू शकता, ही थाळी तुम्हाला ह्याच्यात पण येणार, फक्त ह्याच्यात चमचा नाहीये, दोन वाट्या, एक ग्लास येणार आहे आणि हे ताट येणार आहे. हे भेटेल तुम्हाला 300 रुपयाला. असंच जर तुम्हाला अजून नैवेद्य थाळी बघायची, वेगवेगळ्या व्हरायटीज बघायची असेल तर नक्कीच आपल्या हक्काच्या आशा स्टील खामकर यांच्याकडे तुम्ही संपर्क करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन कुरिअरने मागू शकता, डिपेंडिंग ऑन कुरिअर चार्जेस तुम्हाला लागतील, जे असेल ते तुमच्या वजनावर असेल ते. तर तुम्ही आजच बुकिंग करा, करताय ना, केलंच पाहिजे. Thank you.